Live wheather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. संपूर्ण आठवड्यात राज्यामध्ये कसं हवामान राहण्याची शक्यता आहे, या आठवड्यात राज्यातील कोणत्या भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पडणार आहे, या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसंच एकीकडे आपल्याला आता उष्णतेची लाट पाहायला भेटत आहे आणि या आठवड्यामध्ये राज्यामध्ये आपल्याला वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. नेमकी हवामान केंद्राकडून काय अपडेट्स आलेली आहे आणि या आठवड्यात नेमकं हवामान कसं राहण्याची शक्यता आहे या संदर्भात आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तात्पुरता आपल्या चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.
सध्याच्या काळातले जर आपण तुम्हाला हवामान प्रणालीला सांगितलं तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागाचा आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे, एक वेस्टर्न डिस्टर्बन्स हिमालयाच्या भागामध्ये बनलेला आहे, एक कमी दाबाचा पट्टा इकडे छत्तीसगड, रायलसीमा आणि तमिळनाडूच्या भागामध्ये बनलेला आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये कोणतेही हवामान प्रणाली सध्या सक्रिय आपल्याला दिसत नाही आहेत. आपण पाहू शकता सध्या उत्तर भारतच्या भागावर ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. इकडे Delhi, N C R, Punjab, Haryana, Rajasthan तसंच इकडे उत्तर प्रदेशच्या भागावर आपल्याला दाट ढगांची लेअर पाहायला भेटत आहे. जबरदस्त ढगाळ वातावरण या भागामध्ये आपल्याला मागील चोवीस तासामध्ये पाहायला भेटलेलं आहे. इकडे गुजरातच्या भागावरही ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला भेटत आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या कोणत्याही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत नाही आहे. राज्यामध्ये सध्या वारा हा उत्तर पश्चिम दिशेनं आपल्याला चालताना दिसत आहे. दरम्यान पाच तारखेला अशी स्थिती आपल्या राज्यामध्ये पाहायला भेटणार आहे. उत्तर पश्चिम दिशेनं हा वारा आपल्या राज्यामध्ये सक्रिय पाहायला भेटत आहे आणि हे उष्णतेची लाट या वाऱ्यामुळेच आपल्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटत आहे. इकडे आपण पाहू शकता उत्तर पश्चिम दिशेनं हा वारा आपल्या राज्यातील बहुतांश भागामध्ये पाहायला भेटत आहे. विदर्भापासून तर इकडे कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये अशी परिस्थिती आपल्याला इथे पाहायला भेटत आहे. तसंच आपण जर समोर वाढल्याने सहा तारखेबद्दलची स्थिती दाखवली तुम्हाला तर आपण पाहू शकता काही प्रमाणात मॉइश्चर फ्लो हा विदर्भामध्ये वाढलेला आहे. आपण पाहू शकता उत्तर पश्चिम दिशेनं जो वारा चालत होता त्यामध्ये आता बंगालच्या उपसागराकडला मॉइश्चर ॲड होणं सुरू झालेलं आहे. आपण पाहू शकता. तर यामुळे काय होणार आहे की विदर्भातील काही भागामध्ये ॲग्रेसिव्ह वेदर ॲक्टिव्हिटी म्हणजे विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये बंगालच्या उपसागराकडून काही प्रमाणात वारा आणि आपण माहिती आहे आपल्याला की उत्तर पश्चिम दिशेनं हा ड्राय विंड्स म्हणजे उष्णतेची लाट आपल्याला इथे चालताना दिसत आहे. तर यामुळे काय होणार आहे की इथे ढगांची परिस्थिती बनणार आहे. ढग हे विकसित होण्यासाठी एक अनुकूल परिस्थितीमध्ये येणार आहेत आणि यामुळे दरम्यान जमिनीवरून दरम्यान बारा ते पंधरा किलोमीटरच्या उंचीवर हे ढगं बनणं सुरू होतात आणि या ढगांमुळे आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला भेटतोय आणि कुठे कुठे गारपीटसुद्धा आपल्याला पाहायला भेटतोय. तर अशी परिस्थिती येणाऱ्या सहा तारखेपासून राज्यामध्ये काही ठिकाणी खास करून विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटणार आहे आणि मराठवाड्यातील दक्षिण भागामध्ये एक दोन ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर येणाऱ्या सात तारखेला सुद्धा आपल्याला विदर्भात आणि इकडे मध्य महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम भागात एखादी ठिकाणी, तसंच मराठवाडा आणि विदर्भातील काही ठिकाणी आपल्याला अशी वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटणार आहे. येणाऱ्या सात तारखेला अशी परिस्थिती आपल्या राज्यामध्ये असणार आहे. एकंदरीतच जर आपण समोर वाढलं आणि आठ तारखेवर आलं तर आठ तारखेला हा पाऊस विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील काही भागामध्ये पाहायला भेटणार आहे. खास करून दक्षिण भागामध्ये आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. आपण पाहू शकता एक ट्रफसारखा बनलेला आहे. आपण या इमेजमध्ये पाहू शकता इथे उत्तर पश्चिम दिशेनं हा वारा चालत आहे, तसंच इकडून बंगालच्या उपसागराकडून वारा चालत आहे. तर एक ट्रफसारखा इथे बनलेला आहे आणि आपल्याला माहीत असेल गरम वारा आणि इकडून बंगालच्या उपसागराकडून वेपर्स येत आहेत, म्हणजे बंगालच्या उपसागराकडून वॉटर वेपर्स येत आहेत. तर यामुळे काय होत आहे की गरम वारा आणि वॉटर वेपर्स जे एका जागेवर कोइन्साइड होतात, तर त्यामुळे आपल्याला ढगं हे बनताना दिसतात. तर सध्यासाठी आपल्याला अशी परिस्थिती इथे पाहायला भेटत आहे. जर आपण समोर वाढलं आणि बघितलं तर नऊ तारखेला सुद्धा राज्यामध्ये परिस्थिती आपल्याला बिकट दिसत आहे. नऊ तारखेला सुद्धा राज्यामध्ये अशी परिस्थिती आपल्याला कायम पाहायला भेटत आहे. दहा तारखेवर आलं तर दहा तारखेला सुद्धा राज्यात अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटत आहे. उत्तर पश्चिम दिशेनं हा वारा आपल्याला येताना दिसत आहे, जो की ड्राय विंड्स आहेत आणि इकडे बंगालच्या उपसागरामधून मॉइश्चर घेऊन पोहोचत आहेत हा काही प्रमाणात इथे वारा. तर या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस पाहायला भेटतोय. पुढील चोवीस तासात राज्यामध्ये उष्णतेची लाट कायम पाहायला भेटणार आहे. खास करून पश्चिमी विदर्भात जास्त उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, इकडे नांदेड, लातूर, परभणी, हिंगोली या भागात आपल्याला उष्णतेची लाट पाहायला भेटणार आहे. तसंच इकडे धाराशिवच्या भागात उष्णतेची लाट असणार आहे. सत सातारा, सोलापूर, कोल्हापूरच्या भागात उष्णतेची लाट पुढील चोवीस तासामध्ये पाहायला भेटणार आहे. त्यानंतर जर समोर वाढलं आणि बघितलं आपण तर येणाऱ्या पाच तारखेला राज्यात उष्णतेची लाट कायम दिसणार आहे. सहा तारखेला सुद्धा राज्यात उष्णतेची लाट कायम आपल्याला पाहायला भेटणार आहे. आणि जर समोर वाढलं आणि आपण बघितलं तर आपल्याला सात तारखेला सुद्धा राज्यात उष्णतेची लाट पाहायला भेटणार आहे. आठ तारखेला सुद्धा राज्यात उष्णतेची लाट असणार आहे आणि नऊ तारखेला सुद्धा राज्यातील बहुतांश भागात उष्णतेची लाट आपल्याला कायम पाहायला भेटणार आहे. दहा तारखेवर आलं तर दहा तारखेला सुद्धा राज्यात उष्णतेची लाट असणार आहे. तर एकंदरीतच अकरा तारखेला सुद्धा उष्णतेची लाट राज्यामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आपण म्हणू शकता की या आठवड्यात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत काही भागामध्ये पाऊस येणार आहे आणि राज्यातील बहुतांश भागामध्ये उष्णतेची लाट पाहायला भेटू शकते.
जर आपण संपूर्ण आठवड्याचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितला तर संपूर्ण आठवड्यामध्ये राज्यात येणाऱ्या सहा तारखेपासून राज्यातील काही भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. सहा तारखेपासून इकडे भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ तसंच इकडे नांदेड, लातूर, धाराशिव या भागात तुरळक ठिकाणी आयसोलेटेड प्लेसेसवर विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. हा पाऊस सर्वचकडे पडणार अशी शक्यता दिसत नाही आहे. काही भागामध्ये या भागात आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे अशी शक्यता येणाऱ्या सहा आणि सात तारखेला या भागामध्ये असणार आहे. आठ तारखेमध्ये इकडे आपल्याला सोलापूर, सांगली आणि कोल्हापूरतील काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. त्यानंतर या भागात पावसाची शक्यता आठ तारखेला आणि नऊ तारखेला सुद्धा कायम आपल्याला पाहायला भेटणार आहे. त्यानंतर दहा तारखेला आपल्याला अंतर्गत भागामध्ये पण पाऊस पाहायला भेटणार आहे. इकडे वाशिम, हिंगोली, परभणी तसंच अमरावती, बुलढाणा, इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणेचा काही भाग तसंच इकडे बीड या भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर आपल्याला विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला भेटणार आहे. येणाऱ्या नऊ दहा तारखेपासून या भागामध्ये अशी परिस्थिती पाहायला भेटणार आहे. बाकी एकंदरीतच बाकीचा भाग बघितला आपण, उरलेला भाग तर यामध्ये राज्यात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त आपल्याला कमी दिसत आहे. असं ठिकाण आहे इथे आपल्याला पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. संपूर्ण भागात या आठवड्यात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. तसंच दहा अकरा बारा तारखेपासून आपल्याला इकडे उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये एक दोन ठिकाणी पाऊस पाहायला भेटणार आहे. जळगाव, नंदुरबार, नाशिक, ठाणे आणि त्याचा आसपासच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी आपल्याला दहा अकरा तारखेला पाऊस पाहायला भेटणार आहे. आणि राज्यात सर्वच भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. दहा अकरा तारखेपासून इकडे साताराच्या भागातही पाऊस वाढण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. तर येणाऱ्या सहा तारखेपासून पूर्वी विदर्भात पावसाला सुरुवात होणार आहे. दक्षिण मध्य मराठवाड्याच्या भागात, मग दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागात, मग अंतर्गत भागामध्ये पाऊस येणार आहे. आणि येणाऱ्या बारा आणि तेरा तारखेला राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता दाट आपल्याला दिसत आहे. बारा आणि तेरा मेला राज्यातील अनेक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. विजेच्या कडकडाटासोबत जबरदस्त पाऊस अकरा बारा तेरा तारखेला आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर जुडून राहा आणि कनेक्ट राहा या चॅनलवर. आणि जर ही व्हिडिओ आवडली असेल तुम्हाला तर नक्कीच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.